नमस्कार, मी Prashant Deshmukh. मंडळी, आज मी तुम्हाला कोणत्या जागी घेऊन आलो आहे ते तर सांगणार आहे. आधी हा वटवृक्ष बघा. हा वटवृक्ष दिसतोय, हे वडाचं झाड आहे आणि वटवृक्ष हा आपल्याला सावली देत असतो. हा वटवृक्ष मी अशासाठी दाखवतोय की जवळजवळ 13 वर्ष ज्या वटवृक्षाच्या सावलीखाली हिंदवी स्वराज्य सुरक्षित होतं किंवा ज्या वटवृक्षाची सावली आपल्या हिंदवी स्वराज्याला मिळाली, शिवरायांच्या स्वराज्याला मिळाली, अशा एका सेनापतीच्या आपण गावी आहोत. हे गाव कोणतं, सेनापती कोणता ते तर मी सांगेल, पण त्या कोणत्या वटवृक्षाच्या खाली आहोत हे मला तुम्हाला दाखवायचंय. त्या वटवृक्षाचं काय नाव आहे इथे तुम्हाला पाटी दिसेल, त्याच्यावरच तुमच्या लक्षात येईल. बघा, आपण त्या वटवृक्षाच्या खाली आहोत. सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते समाधी तळबीड. आत्ता आपण तळबीडमध्ये आहोत. हंबीररावांसारख्या एका वटवृक्षानं आपल्या हिंदवी स्वराज्याला एक छाया दिली, सावली दिली की ज्या सावलीखाली इथलं स्वराज्य जे आहे ते 13 वर्ष सुरक्षित होतं. म्हणजे हे तळबीड नावाचं गाव आहे, मोहिते घराणं आहे. शिवाजी राजांच्या भोसले घराण्याशी 3 पिढ्यांचा इथला या मोहिते घराण्याचा संबंध आहे. म्हणजे शहाजी राजांच्या पत्नी तुकाऊ साहेब याच मोहिते घराण्यातील, शिवाजी राजांच्या पत्नी सोयराबाई साहेब या तर हंबीरराव मोहितेंच्या बहीण, आणि त्यानंतर हंबीरराव मोहितेंची मुलगी म्हणजेच महाराणी ताराबाई की जी राजारामाची पत्नी आहे. असा 3 पिढ्यांचा संबंध या गावचा, या मोहिते घराण्याचा आणि या मोहिते कुटुंबाशी आहे. आता आपण या अगदी इथे हंबीरराव मोहिते समाधी आहे, आपण या समाधी स्थळावर आहोत. मी तुम्हाला आतमध्ये नेणार आहेच, पण मला आधी काय सांगायचंय आपण इथून घेऊया. मंडळी, आपण आज एका अशा पवित्र स्थानी आहोत की तुम्हाला सांगायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं सेनापतीपद ज्यांनी दोन्ही छत्रपतींच्या कालावधीमध्ये भूषवलं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीतही भूषवलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कालावधीतही भूषवलं, म्हणजे दोन्ही छत्रपतींच्या कालावधीत सेनापतीपद भूषविण्याचं मान ज्यांना मिळाला ते हंबीरराव मोहिते. तुम्हाला सुरुवात सांगतो, हंबीरराव मोहितेंचं मूळ नाव हंबीरराव नाही, त्यांचं मूळ नाव हंसाजी मोहिते. हंसाजी हे त्यांचं मूळ नाव. झालं कसं बघा, साधारण मला वाटते 23 फेब्रुवारी 1674ला प्रतापराव गुजरांचं वीरमरण त्यांना आलं आणि त्याच्यानंतर एक 2 महिन्याच्या आतच 8 एप्रिल 1674ला, म्हणजे राज्याभिषेकाच्या काही महिने अगोदर, परिस्थिती फार बिकट होती, हालाकीची होती, कारण वेडात मराठे वीर दौडले सात, प्रतापराव गुजर आणि 6 सरदार यांना वीरमरण आलेलं आहे. सैन्यामध्ये बंडाळी होते की काय अशी शंका सुद्धा शत्रूच्या मनात यायला नको. शिवाजीराजांना ताबडतोब सेनापतीपद निवडायचं होतं आणि त्यावेळेस त्यांनी 8 एप्रिल 1674ला हंसाजी मोहिते यांना हंबीरराव ही किताबत दिली आणि त्याचबरोबर सेनापती पदाची जी वस्त्र आहेत ती वस्त्र सुपूर्द केली. आणि तुम्हाला सांगतो, 8 एप्रिल 1674 पासून ते डिसेंबर साधारणतः 1687 की जेव्हा सर्जा खान त्याच्याबरोबर वाईच्या तिथे लढताना तोफेचा गोळा लागून हंबीरराव मृत्युमुखी पडले, तोपर्यंत 13 वर्ष, म्हणजे 6 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा कालावधी आणि पुढचं 7 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचा कालावधी, असं 13 वर्ष ज्यांनी हिंदवी स्वराज्याचं सेनापतीपद भूषविलं ते हंबीरराव मोहिते, मनानं खंबीर असलेले हंबीरराव मोहिते. आणि आज आपण त्यांच्या समाधीच्या स्थळावर आहोत. आता आपण समाधीकडे जाऊया. या. हा असा छानसा परिसर आहे. इथे आल्यानंतर प्रसन्न वाटतंय आणि इथली निगा अशी छान राखली गेली आहे. तुम्ही जर बघाल तर या कमानीतून आपण असं आतमध्ये शिरलो. इथे वडाचं झाड आहे, त्याच्यानंतर हे केलेलं बांधकाम आहे. वरती जर बघितलं तर जणू सेनापतींना मानवंदना द्यायला हा जो भगवे झेंडे आहेत, सागर हे बघ, हे जे भगवे झेंडे अगदी इथून तुम्ही गोलाकार पद्धतीनं पाहिलं तर हे भगवे झेंडे अगदी समाधीपर्यंत आणि इथपर्यंत आहेत. ज्या माणसाचं भगव्यावर प्रेम होतं आणि जो माणूस या भगव्यासाठी ज्यानं स्वतःचं आत्मसमर्पण केलं, वीरमरण स्वीकारलं, तेच हंबीरराव मोहिते आजही त्या भगव्याच्या सलामीमध्ये तळबीडमध्ये तळ ठोकून आहेत. त्यांचा आत्मा आजही इथे असेल, त्यांचं कर्तृत्व आजही इथे आहे आणि ते कर्तृत्व हेच सांगताय की या भगव्याच्या संरक्षणासाठी मी इथेच आहे, याच स्वराज्यात आहे. आता आपण प्रत्यक्ष समाधीचं दर्शन घेऊया, नतमस्तक होऊया आणि मग पुढच्या ज्या गोष्टी या सागर या इकडे.
तोफ आणि हंबीरराव मोहिते यांचं नातं जवळचं होतं. शत्रूवर अनेक तोफा डागल्या आणि एखाद्या तोफेचा गोळा जेव्हा हंबीरराव मोहितेंना लागला तेव्हा तो गोळा हंबीरराव मोहितेंच्या छातीला नव्हता, स्वराज्याच्या छातीला लागला होता. हंबीरराव मोहितेंची ही समाधी आहे. मला खूप काही सांगायचंय, पण पहिल्यांदा समाधीच्या समोर नतमस्तक होतो आणि का नतमस्तक होतोय त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगतो. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करमाझे जुळती. नतमस्तक व्हावं अशी फार कमी माणसं आहेत आणि हंबीरराव मोहितेंसमोर नतमस्तक होण्याचं कारणच असं आहे की शिवचरित्रामध्ये तुम्ही निष्ठा शब्द जर बाजूला काढलात तर शिवचरित्र काही शिल्लकच राहत नाही. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये निष्ठा दाखवण्याचा प्रसंग येत असतो. त्यावेळेस तो माणूस कसा वागतो यावरूनच ठरत असतं की या माणसाच्या समोर नतमस्तक व्हायचं की नाही. एक मोठा बाका प्रसंग होता ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता आणि स्वराज्यामध्ये दुफळी अंतर्गत बंडाळी माजते की काय असे प्रसंग निर्माण झाले होते. म्हणजे काय झालं होतं, सोयराबाई, अण्णाजी दत्तो, मोरोपंत एका पक्षाकडून राजारामाला गादीवर बसवण्याचा प्रयत्न करत होते आणि आता राजारामाच्या पक्षाला गादीवर बसवायचं की संभाजीराजे पन्हाळ्यावर आहेत, तिथे त्यांच्या हातात राज्याची सूत्र द्यायची. या सगळ्या गोष्टी हंबीरराव मोहितेंच्या निर्णयावर अवलंबून होत्या, कारण लष्कर सैन्य सेनापतींच्या ताब्यात होतं. सेनापती ज्या बाजूला जातील त्या बाजूचा पक्ष हा वरचढ ठरणार आणि त्यांचाच राजा होणार. पण हंबीरराव मोहिते हे सोयराबाईंचे सख्खे भाऊ, राजा रामाचे सख्खे मामा असं असताना सुद्धा हंबीरराव मोहितेंना हे पक्क माहिती होतं की राजाराम साधारणतः 10 ते 11 वर्षाचा असेल त्यावेळेस, जेव्हा शिवाजी महाराज गेले तेव्हा राजाराम महाराजांचं वय 10 ते 11 असेल आणि शंभूराजे तेव्हा 22-23 वर्षाचे होते. म्हणजे विचार करा, हंबीररावांना पक्की खात्री होती की छत्रपती संभाजीराजे, की ज्यांचा इंग्लंडच्या दरबारानं गौरव वॉरलाईक प्रिन्स म्हणून केलाय, हा एकच योद्धा असा आहे की जो औरंगजेबाची 3 लाख घोडदळ, 4 लाख पायदळ आणि प्रचंड तोफखाना आणि सेना सागर घेऊन जो दिल्लीतनं मराठ्यांवर तुटून पडण्याची योजना आखतोय, तयारीत आहे आणि मराठ्यांवर अपरिमित असा सेना सागर घेऊन जो औरंगजेब येणार आहे त्याच्या विरुद्ध कोण लढू शकेल? 10 वर्षाचा आपला सख्खा भाचा नाही लढू शकत. संभाजी राजांमध्येच ती कुवत आहे हे हंबीररावांनी ओळखलं होतं. त्यामुळे अंतर्गत असलेल्या मंत्र्यांचा अंदाज चुकला. त्यांनी हंबीररावांना निरोप पाठवला तेव्हा हंबीरराव इथेच कराडजवळ, म्हणजे आता आपण ज्या तळबीडला आहोत ते कराडपासून 13-14 किलोमीटरवर आहे, बरोबर ना? 13-14 किलोमीटरच असेल ना हे?
कराडवरून हे किती आहे? 13-14 किलोमीटर आहे. हा, 13-14 किलोमीटरवर आपण आहोत आणि या 13-14 किलोमीटरवर कराडला सरलष्करांचा म्हणजे हंबीरराव मोहितेंचा तळ पडला होता आणि राजारामा म्हणजे सोयराबाई, अण्णाजी दत्तो, मोरोपंत यांच्याकडनं पत्र आलं होतं की आम्हास सामील व्हावे आणि राजारामाचे कार्य साधावे. हंबीरराव फक्त लढाऊ नव्हते, ते मुत्सद्दी होते. शिवाजी राजांकडून त्यांनी मुत्सद्दीपणाही शिकला होता. आणि मग ते हंबीररावांनी उत्तर पाठवलं त्या पत्राला, तुम्ही जिथे जिथे आहात मी तुमच्या सोबत तुमच्या बरोबर आहे. त्या लोकांना वाटलं की हंबीरराव आपल्याच साथीला आहेत, पण हंबीररावांना काय सांगायचं होतं, तुम्ही जिथे जिथे असाल, स्वराज्याच्या विरुद्ध काही कराल, तिथे तिथे मी सोबत म्हणजे काय, तलवार घेऊन स्वराज्याच्या विरोधी कट उधळण्यासाठी मी तलवार घेऊन तिथे सोबत असेल तुमच्या विरोधी लढण्यासाठी, असा त्याचा आतला अर्थ होता. त्यांना येऊ दिलं आणि आल्यानंतर त्यांना इथेच कैद केलं आणि पन्हाळ्यावर असलेल्या संभाजी राजांकडे त्यांना कैदी म्हणून नेलं. मंडळी विचार करा, जो माणूस स्वतःच्या सख्ख्या बहिणीच्या बाजूनं, स्वतःच्या सख्ख्या भाच्याच्या बाजूनं उभा राहत नाही का? कारण त्याला स्वराज्याचं हित कळत होतं की स्वराज्य संभाजी राजांच्या ताब्यामध्ये अगदी सुरक्षित असेल, असं ज्या माणसाला कळालं होतं, असं नेतृत्व आणि असं सेनापती पद म्हणजे हे हंबीरराव मोहिते आहेत. आज मला आनंद असा होतोय की अशा कमी जागा आहेत की जिथे नतमस्तक व्हावं आणि त्यातली ही महाराष्ट्रातली एक जागा आहे. मला तमाम शिवभक्तांना सांगायचंय की तुमच्या मनामध्ये निष्ठा नावाची गोष्ट जर रुजवायची असेल तर तुम्ही नक्की तळबीडला या, तळबीडला या आणि या समाधी समोर मनातलं सगळं बाजूला ठेवून फक्त नतमस्तक व्हा. नतमस्तक जरी झालात तरी ही जागा तुम्हाला ऊर्जा देईल, जीवनात तुम्हाला सांगेल की निष्ठा महत्वाची असते. तुम्ही जेव्हा जेव्हा कोणतीही एखादी गोष्ट निष्ठेनं कराल ती 100% निष्ठेनं करा. तुमचं मन अस्थिर होऊन देऊ नका, मनाला स्थिरता बाळगा आणि निष्ठेनं एखाद्या गोष्टीवर, स्वराज्यावरचं असलेलं त्यांचं प्रेम हे निष्ठेचं प्रेम होतं, त्याच्यामध्ये कुठेही एका अंशानं शंका निर्माण झाली नाही. आज आमच्या पिढीमध्ये या गोष्टी आम्हाला कमी भेटतात. तुम्हाला म्हणजे हंबीरराव मोहितेंचे बाकी तर पराक्रम भरपूर आहेत, ते सांगायला वेळ पुरणार नाही, पण मी या निष्ठा गोष्टीला का जास्त महत्व देतो? जर हंबीरराव त्या ठिकाणी निष्ठेनं वागले नसते, स्वतःच्या सख्ख्या भाच्याच्या बाजूने उभे राहिले असते, तर स्वराज्याचा इतिहास हा वेगळाच घडला असता. कदाचित औरंगजेबानं 4-6 महिन्यात हे स्वराज्य घशात घातलं असतं. मंडळी, शिवाजी महाराजांचा हंबीररावांवर किती विश्वास होता तुम्हाला सांगू. या पुढे पुढे जात जातच तुम्हाला हे सगळं दाखवत दाखवत सांगतोय.
आपल्याला बोलायचंय. इथे छानपैकी ही ढाल आहे, इथे त्यांच्या पराक्रमाबद्दल लिहिलेलं आहे. इथे शिवाजी महाराज आहेत, इथे संभाजी महाराज आहेत. मला काय छान वाटतंय बघा, म्हणजे या फोटोमध्ये सुद्धा किती महत्वाची गोष्ट आहे. या बाजूला आमचे छत्रपती शिवाजी महाराज, इकडे आमचे छत्रपती संभाजी महाराज आणि मध्ये आहे ती हंबीरराव मोहित्यांची समाधी. या दोन्ही छत्रपतींच्या कालावधीमध्ये अगदी समसमान का होईना, समसमान पद्धतीनं ज्यांनी सेनापती पद भूषविलं. आमच्या दोन्ही छत्रपतींचा विश्वास म्हणजे हंबीरराव. आमच्या दोन्ही छत्रपतींच्या स्वराज्याचा खंबीर आधार म्हणजे हंबीर, खंबीर आधार म्हणजे हंबीरराव. आणि या दोन्ही छत्रपतींच्या समोर ही समाधी म्हणजे हंबीरराव जणू नतमस्तक झालेत. आमच्या शिवाजी महाराजांचा तर हंबीररावांवर इतका विश्वास होता, इतका विश्वास होता की आपण दक्षिण दिग्विजय मिळवलाय आणि त्या दक्षिण दिग्विजयानंतर तिथल्या राज्याची, आपल्या महाराष्ट्रापेक्षा तिथलं राज्य मोठं आहे बरं का, तिथल्या राज्याची व्यवस्था लावण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी हंबीररावांवर सोपवलं होतं आणि मग ते आपल्या राज्याकडे शिवाजी महाराज आले होते. इतका हंबीररावांवर विश्वास होता. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या कालावधीत तर जी आपण बऱ्हाणपूरची लढाई म्हणतो, आता छावा चित्रपटामुळे तुम्हाला बऱ्हाणपूरच्या लढाईबद्दल, बुऱ्हाणपूरच्या लढाईबद्दल तुम्हाला माहितीच असेल, पण ती बुऱ्हाणपूरची लढाई हंबीरराव मोहितेंच्या पराक्रमानं गाजली आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली बुऱ्हाणपूर अगदी बहादूरपुऱ्यापर्यंत जाऊन लुटलंय आणि औरंगजेबाला धक्का दिलाय, धक्का. आमच्या संभाजीराजांचा सुद्धा विश्वास संपादन करणारे हे हंबीरराव होते. मंडळी, हंबीररावांबद्दल काय काय बोलावं, म्हणजे मला तर असं वाटतं की औरंगजेबाच्या अफाट सेना सागरासमोर लढण्यासाठी आमच्या छत्रपती संभाजीराजांचा उजवा हात म्हणजे हंबीरराव होते. अहो, त्या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. त्याला जे वाटलं होतं शिवाजी महाराजांनंतर 4-6 महिन्यात इथलं स्वराज्य आम्ही ताब्यात घेऊ, पण त्याला काय माहित शिवाजी महाराजांनंतर त्यांचा छावा आणि त्याच स्वराज्याचे सेनापती हंबीरराव मोहिते खंबीरपणे या मराठी मातीत उभे आहेत. त्या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं आणि त्याला शेवटी आदिलशाही आणि कुतुबशाहीकडे जावं लागलं. त्या दोन शाया घेऊन तो परत आला आणि दुर्दैव असं की 1687 ला वाईजवळ सर्जा खानाबरोबर लढताना आपण ते युद्ध जिंकलो, मराठ्यांनी विजय मिळवला, पण तोफेचा एक गोळा हंबीररावांच्या छातीला लागला आणि ते गतप्राण झाले. स्वराज्याचा उजवा हात निखळला.
फुटीरतेची बीज त्यानंतर इथून वरती यायला लागली. आणि मला असं वाटतं हंबीरराव जर असते तर संगमेश्वरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संगमेश्वरापर्यंत जो मुकर्रब खान कोल्हापुरातनं उतरला तो हंबीररावांनी उतरूच दिला नसता. आणि जिथे कुठे संभाजीराजांना पकडलं ते बहादूरगडापर्यंत नेईपर्यंत हंबीररावांच्या नेतृत्वाखाली अनेक तुकड्यांनी त्या औरंगजेबाच्या मुकर्रबाला सळो की पळो करून सोडलं असतं आणि मराठ्यांच्या राजाला मुक्त केलं असतं. कारण 1687 पर्यंत जोपर्यंत हंबीरराव होते तोपर्यंत आमच्या छत्रपती संभाजीराजांची ढाल चिलखत बनून हंबीरराव राहिले होते. दुर्दैव असं की हंबीरराव गेले आणि त्याच्यानंतर फुटीरतेची बीज इथून वरती उफाळू लागली आणि संभाजीराजांना कैद झाली. आजही मला तो छावा चित्रपट पाहतानाही वाटतं आणि आजही वाटतं की छत्रपती संभाजीराजांचा जो ज्या पद्धतीनं औरंगजेबानं त्यांना मारलंय, आमचे जर हंबीरराव असते तर छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत औरंगजेबाचं सैन्य येऊच शकलं नसतं. सगळ्या खबरा हंबीररावांकडे असत्या. त्या मुकर्रबच्या कोल्हापूरच्या तळावर आधीच हल्ला केला असता, तो कुठल्या वाटेतनं उतरतो त्या वाटेतच त्याला अडवलं असतं. मराठ्यांच्या वरचे हल्ले आणि स्वराज्याचे कितीतरी हल्ले हंबीररावांनी स्वतःवर घेतले होते. पण शेवटी इतिहासात जर तरला काही माहिती नसतं, जर तरला काही अर्थ नसतो. जो घडला तो इतिहास असतो आणि तो इतिहास आमच्या समोर आहे. पण एवढं मात्र निश्चित की माणसं येतात, माणसं जातात. जन्माला येणारा प्रत्येक माणूस कधी ना कधीतरी मृत्यू पावतो, पण त्याचं कार्यकर्तृत्व, त्याच्या निष्ठेनं, त्याच्या प्रेमानं आणि त्यानं आपल्या जीवनामध्ये जी मूल्य पाळली, जी तत्व पाळली, जी सेवा केली, जी एकनिष्ठेनं केली आणि ज्या गोष्टीवर प्रेम केलं, ज्या स्वराज्यावर प्रेम केलं, ते तसूभरही शेवटपर्यंत ढळू दिलं नाही. सुरुवातीला उभं राहताना विचार केला संभाजीराजांच्या बाजूनं राहायचंय की राजारामाच्या, पण एकदा संभाजीराजांच्या बाजूनं उभं राहिल्यानंतर मरेपर्यंत त्यामध्ये कोणतंही अंतर दिलं नाही. याला म्हणतात तत्व पाळणं आणि याला म्हणतात निष्ठा पाळणं. बरं, हंबीररावांचं रक्त काय तुम्हाला सांगू? रक्तातच गुण असावे लागतात. तसं हंबीररावांची कन्या तारा राणी की जिचं लग्न राजारामाबरोबर लागलं. कसे कसे हे इतिहासातले पदर आहेत बघा. तिकडे अगोदर राजाराम लहान असताना त्याला गादीवर बसवण्याचा प्रयत्न झाला होता, पण हंबीरराव खंबीरपणे संभाजीराजांच्या बाजूने उभे राहिले आणि नंतर त्याच राजारामाला हंबीररावांची मुलगी हिच्याबरोबर राजारामांचा विवाह झाला. राजाराम गादीवर नंतर संभाजीराजांनंतर बसले. संभाजीराजे आणि राजारामांचे संबंध अतिशय जवळकीचे होते. म्हणून तर येसुबाईंनी रायगडावर स्वतःच्या मुलाला स्वतः कैद झाल्या पण धीराला राजारामाला तिथं गुप्त मार्गानं पुढं पाठवलं. पुढची 11 वर्ष राजाराम 1689 पासून 1700 पर्यंत मराठ्यांचे छत्रपती झाले. आणि त्याच्यानंतर 1700 ते 1707 आमच्या हंबीररावांची मुलगी जी आहे ती आमच्या हंबीररावांची मुलगी म्हणजेच महाराणी ताराबाई, की जिच्यामध्ये हंबीरराव मोहितेंचं रक्त होतं, ती महाराणी ताराबाई औरंगजेबाबरोबर अशी लढले, 7 वर्ष अशी लढलेली आहे की त्या औरंगजेबाची अवस्था अशी झाली होती की अरे आता दिल्लीला परत जावं तर आपली लाज आणि अब्रूपणाला मिळेल की एका स्त्रीच्या विरोधी माघार पत्करले, पराभव पत्करलाय, त्याच्यामुळे औरंगजेबाला माघारही घेता येईना. शेवटी त्याची कबर याच मातीत खणावी लागली, पण त्याला मराठ्यांचं राज्य जिंकता आलं नाही. महाराणी ताराबाई असतानाच औरंगजेबाची कबर याच मातीत खणली गेली आहे. आमचे हंबीरराव मोहिते जरी जिवंत नव्हते तरी त्यांचा अंकुर म्हणजे महाराणी ताराबाई मात्र उघड्या डोळ्यांनी, आणि तेच हंबीररावांचं रक्त आणि ते उघडे डोळे बघत होते की औरंगजेबाची कबर याच मातीत खणली गेली आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा शत्रू असलेला हा शत्रू असलेला हा औरंगजेब महाराणी ताराबाईच्या कालावधीत याच मातीत त्याला कबर खणावी लागते. अशी ही समाधी आहे हंबीरराव मोहितेंची. हंबीरराव मोहिते आणि महाराणी ताराबाई यांचा त्याग कधीच ही मराठी जनता विसरणार नाही. मला तुम्हा सगळ्यांना सांगणं आहे, अशा ठिकाणी तुम्ही आवर्जून भेट देत जा, कारण ही ठिकाणं आमच्यामध्ये ऊर्जा देतात, आमच्या जीवनाला मार्ग दाखवतात. आजही तुम्ही वरती बघितलं तिथं तर जणू भगव्यामध्ये ही समाधी लपेटलेली आहे. भगव्यावर प्रेम असलेल्या हंबीररावांची खंबीर अशा माणसाची ही असलेली समाधी आहे. मंडळी, बोलावं तेवढं थोडंच आहे. महाराष्ट्रात व्याख्यानाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असताना अशी जी काही स्थानं आहेत ती मी तुम्हाला दाखवण्याचा जरूर प्रयत्न करील. आज इथेच थांबतो. माझा मोबाईल नंबरही तुम्हाला देऊन ठेवतो, काही शंका असतील तर मला जरूर विचारा. माझा मोबाईल नंबर आहे 9822650280. 98226508 9822 तर कॉमन आहे, पुढचा 650280. अजून विचाराची देवाणघेवाण व्हावी असं वाटत असेल तर माझं जय शिवराय आणि गुड मॉर्निंग नावाची ही दोन्ही पुस्तकं अमेझॉनवर उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ तुम्ही ज्या चॅनलवर ऐकताय ते प्रशांत देशमुख हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या क्लिप तुम्हाला ऐकायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जगणं सुंदर आहे, पसायदान या सगळ्यावरची व्याख्यानं तुम्हाला तिथे ऐकायला मिळतील. आपण बोलत राहू.
भेटत राहू आणि कायम वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देत राहू. पडद्याच्या पाठीमागे असलेल्या आमच्या सागर मालुसरेचेही आभार आणि पुन्हा एकदा हंबीररावांना नतमस्तक होतो आणि इथेच थांबतो. जय शिवराय.